नमस्कार, Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खूप साधी सोपी अशी ही बटाट्याच्या पराठ्यांची रेसिपी. त्यासाठी मी येथे घेतले आहे 4 उकडलेले बटाटे, ते मी किसणीने किसून घेत आहे. अशा प्रकारे सर्व बटाटे मी येथे किसून घेतले आहे. त्यानंतर 1 चमचा हिरवी मिरची आले लसणाची पेस्ट, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, तसेच 2 चमचे चिली फ्लेक्स, 1 चमचा ऑरिगॅनो मी येथे टाकले आहे. ऑरिगॅनो टाकणे हे ऑप्शनल आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून हे मिश्रण मी एकजीव करून घेतले आहे. अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचे पीठ न वापरता आपल्या मिश्रणाला मस्त बाइंडिंग आली आहे. त्यानंतर हाताने याची समान आकाराचे असे गोळे तयार करून मी घेतले आहे. पराठ्यांसाठी बटाटे उकडताना नेहमी 60 ते 70%च उकडायचे आहे. त्यामुळे बटाट्याला पाणी सुटत नाही व मिश्रणालाही बाइंडिंग व्यवस्थित येते. त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचे पीठ वापरावे लागत नाही. त्यानंतर कणकेचा एक गोळा घेऊन त्याची हाताने पातळ अशी पारी मी तयार करून घेतली आहे. त्यामध्ये बटाट्याचा मिश्रणाचा एक गोळा ठेवून घेतला व थोडेसे कोरडे पीठ टाकून त्याचे तोंड व्यवस्थित पॅक करून घेतले. सुरुवातीला बोटांच्या साहाय्याने हा पराठा व्यवस्थित पसरून घेतला, त्यामुळे बटाट्याचे सारण कडेपर्यंत पसरण्यास मदत होते. त्यानंतर लाटण्याने पातळ असा हा लाटून घेतला आहे. त्यानंतर तव्यावर टाकून दोन्ही बाजूने तूप लावून व्यवस्थित लालसर असा हा भाजून घेतला आहे. येथे मी तूप लावून घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप किंवा बटरही वापरू शकता. मी सांगितल्याप्रमाणे जर बटाटे उकडताना तुम्ही काळजी घेतली तर तुमचे बटाट्याचे पराठे कधीच फसणार नाहीत. उलट चपातीप्रमाणे दोन्ही बाजूने ते टम्म असे फुगतील. अशाच प्रकारे मी बाकीचेही पराठे रेडी करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता माझा पराठा कुठेही लाटताना फाटला नाही, उलट व्यवस्थित सर्व बाजूने काठोकाठ असा फुगला आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पराठे केले तर ते 24 तासांपर्यंतही असेच मऊसूद राहतील. घरात भाजीलाही काही नसेल किंवा स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. त्यामुळे भाजी आणि पोळी वेगळा करण्याचा ताणही वाचतो आणि पोटही भरते, हे दोन्ही हेतू आपले व्यवस्थित साध्य होतात. तसेच कुठे प्रवासाला जाताना शिदोरी म्हणूनही हा एक ऑप्शन छान आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा व माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या इतरही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. अगदी कमीत कमी वेळेत व कमीत कमी साहित्यात त्या मी करून दाखवलेल्या आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.